हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला इतकी छान भेंडीची भाजी बनवायची आहे, तर तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने भाजी बनवाल आणि घरातले सगळे लोक आवडीने खातील. आता भेंडीला आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ही आहे आमच्या शेतातली भेंडी. आता इथे भेंडी पुसायची गरज नाही आहे, आपल्याला इन्स्टंट भेंडी तयार करायची आहे. भेंडीला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण कापून घेऊया. अशा आकारात आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे. तोपर्यंत गॅसवरती कमी आचेवरती कढई ठेवायची आहे. लक्षात ठेवायची, आपल्याला 5 मिनटं आधी कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि ती पण कमी आचेवरती. आता इथे 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, 1 चमचा जिरं घेतलं, खलबत्त्यात ते कुटून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आता 1 चमचा मी इथे गरम मसाला घेतला, 1 ते 1.5 चमचा मी खसखस टाकली, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी. आता हे मिश्रण व्यवस्थित कुटून घेऊया आपण खलबत्त्यामध्ये. तोपर्यंत मस्तपैकी कढई गरम झालेली आहे. त्याच्यात मी 2 पळ्या तेल टाकलं आहे. याच्यामध्ये आता कापून घेतलेली भेंडी टाकूया. भेंडीला व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसची फ्लेम आता थोडीशी मिडियम केली तरी चालेल. भेंडी व्यवस्थित मिक्स झाली आहे. याच्यात आता आपण हळद टाकूया. लक्षात ठेवायचं, आपण मीठ नंतर टाकणार आहेत. फक्त आता येथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला येथे व्यवस्थित भेंडी मिक्स झाल्यावरती त्याच्यावरती 2 मिनटं झाकण ठेवूया. फक्त 2 मिनटं ते 3 मिनटं झाकण राहू द्यायचं आहे. नंतर झाकण काढून घेऊया. भेंडी अशी दिसेल. भेंडीला अजून मिक्स करून घेऊया. भेंडी व्यवस्थित मिक्स करून झाली की बघा, आपल्याला आता थोडीफार चिकट दिसते भेंडी, परंतु भाजी झाल्यावरती अजिबात चिकट दिसणार नाही. आता भेंडी येथे मस्तपैकी आपण मिक्स करून घेतली आहे. हा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओसाठी तयार केला होता, परंतु मला खूप रिक्वेस्ट आल्या की याचा लाँग व्हिडिओ तयार करा, त्याच्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे. बघा, भेंडी अगदी मोकळी मोकळी दिसते आपल्याला. आता याच्यात आपण टाकूया मीठ चवीनुसार. मीठला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण अगदी कमी साहित्यात परंतु खूप टेस्टी आणि मस्त कोरडी भेंडीची भाजी बनवणार आहोत. आता कुटून घेतलेलं मिश्रण आपण भेंडीमध्ये टाकून द्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित भेंडीमध्ये मिक्स करून घेऊया. इतकी टेस्टी भाजी येते तर सगळे लोक आवडीने खातील आणि घरात पण भाजी बनवताना खूप छान वास येतो आणि दिसायला पण भेंडी इतकी सुंदर दिसते, तर सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत खायची इच्छा तयार होते भेंडीची भाजी. ही भाजी आपण वरण भातासोबत किंवा टिफिनला पण देऊ शकतो. इतकी छान भेंडीची भाजी तयार होते.
बघू शकता तुम्ही, बघूनच तोंडाला पाणी येईल अशी भेंडीची भाजी आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर असली तर वरून टाकायची. अगदी साधी सोपी पद्धतीने आपण भेंडीची भाजी तयार केलेली आहे. जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. कशी वाटली भेंडीची भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खा, प्या, स्वस्थ रहा. बाय.